ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज प्रायश्चित काळाचा द्वितीय रविवार आहे आणि आज आपण येशू ख्रिस्ताच्या रूपांतरणावर मनन चिंतन करणार आहोत. आजच्या या शुभवर्तमानामध्ये एक चित्तवेधक तपशील आहे. संत पेत्र येशू ख्रिस्तासमोर एक अभिप्राय सादर करतो आणि तो अभिप्राय म्हणजे आपण इकडेच राहू, इकडे तंबू स्थापित करू, इकडेच राहू. याचा अर्थ काय? याचा अर्थ असं की आपण इकडे या डोंगर डोंगरात सुखी आहोत, इकडेच राहू. येशू ख्रिस्त याची परवानगी देत नाही, कारण येशू ख्रिस्ताचे रूपांतरण अनुभव म्हणजे काय? येशू ख्रिस्ताचे रूपांतरण अनुभव म्हणजे निर्गम यात्रा. येशू ख्रिस्ताचे अनुयायी सुखात राहू शकत नाही. येशू ख्रिस्ताच्या अनुयायीला त्याच्या मागे जावं लागेल, क्रूस उचलावं लागेल, त्याचे अनुसरण करावं लागेल. आणि ही गोष्ट कदाचित पेत्राला नंतर कळलं. आणि या घटनेनंतर काय आपण बघतो? आपण बघतो ते सर्व शिष्य येशूच्या मागे जातात यरुशलेमकडे. होय माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, रूपांतरण अनुभव म्हणजे काय? रूपांतरण अनुभव म्हणजे निर्गम अनुभव. दुःख पीडा सोसल्यानंतरही आपण येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानात एक रूप, एक चित्त बनू शकतो.